तुमच्या स्पर्धा ऑन लिगली आहेत, परत डबल स्पर्धा होणार महाराष्ट्र केसरीच्या लिगली. तुमच्या सर्टिफिकेटचा कुठल्याही मुलांना आज उपयोग होत नाही.
सहासष्टावी हे नियमाप्रमाणे आहे, त्यांचं सदुसष्टावं ती कसं म्हणते ते त्यासनी माहिती.
असोसिएशनच्या किंवा जागतिक फेडरेशनचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच ते कुस्ती घ्यावी लागते.
पार पडलेली अ, कुस्ती स्पर्धा ही सदुसष्टवी म्हणली जाते महाराष्ट्र केसरी, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मत म्हणजे आता दोन हजार बावीसला त्यांनी कुस्तीगीर संघ हा जाहीर केला, नवीन संघ कुस्तीगीर परिषदेच्या विरोधामध्ये. आणि सदुसष्टावी तुम्हाला स्पर्धा कशी म्हणता येते? तुम्ही आता दोन तीन वेळा ही तिसरी स्पर्धा आहे. परिषद ही कायमस्वरूपी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेते आणि तुम्ही सदुसष्टावं नाव देण्याचा तुम्हाला कोणताही अधिकार नाही. किंवा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या आजपर्यंतच्या इतिहासात ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असतील, नरसिंग यादव असतील, हे डी वाय एस पी झाले, अशा पदावर गेले. तुमच्या सर्टिफिकेटचा कुठल्याही मुलांना आज उपयोग होत नाही. तुमच्या स्पर्धा ऑन लिगली आहेत आणि तुम्ही स्पर्धा घेता, कोर्टाचा निर्णय हे करत नाही, तुम्ही त्याच्याविरुद्ध सत्तेच्या व ह्याच्या जीवावर स्पर्धा घेता व मुलांच्यावर त्या अन्याय होतो. आता परिषदची जी कुस्ती स्पर्धा होणार आहे कर्जत या ठिकाणी होणार आहे. रोहितदादा पवार आमदार हे त्या स्पर्धेचे संयोजन करतात. तिथं योग्य ते निर्णय आणि योग्य ते मुलांना न्याय मिळणार, असा कुठल्या ह्याच्यावर अन्याय होणार नाही पैलवानावर.
झालेली कुस्ती स्पर्धा ही महाराष्ट्र बेकायदेशीर आहे असं वाटतंय का?
झालेली कुस्ती स्पर्धा त्यांची संघटना आता नवीन आहे व त्यांना कोर्टाचा कुठलाही हे नाही. हायकोर्टातनं आमचं गृहीत धरलेलं आहे कुस्तीगीर परिषदचं, सुप्रीम कोर्टात त्याचं हे चालू आहे. ती एकतर्फे स्पर्धा घेतात. आपली लोकं जी आहे ती कोर्टाच्या आदेशानुसार चालणार चालणार. त्यामुळं आता कोर्टाच्या आदेशानुसार आता स्पर्धा परत आणि हा या परत डबल स्पर्धा होणार महाराष्ट्र केसरीच्या लिगली परिषदच्या.
झालेली बेकायदेशीर झाली.
हो, बेकायदेशीरच आहे ना. तुम्ही पाटील सर बोला, संभाजी पाटील बोलतील आता.
मग या यात खे यात खेळणाऱ्या मल्लांचा.
हां.
मी संभाजी पाटील कोपार्डेकर, जागतिक शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताला सुवर्णपदक मिळवून दिलं आहे. कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचा सचिव आहे आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेवर सदस्य म्हणून जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर आता जे अधिवेशन झालं अहिल्यानगरमध्ये, आता त्या अहिल्यानगरच्या अधिवेशनावरती जर बोलायचं झालं तर ते सदुसष्टावी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा म्हणतात. आता त्यांना तसं म्हणण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आत्तापर्यंत एक सहासष्टावी आत्ता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद अधिवेशन घ्यायला लागली आहे आणि सहासष्टावी हे नियमाप्रमाणे आहे. त्यांचं सदुसष्टावं ती कसं म्हणते ते त्यासनी माहिती, कारण दोन हजार बावीसला त्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे कुस्तीगीर संघाचं आणि सदुसष्टावी आता ती मंडळी पण ह्यात होतीच यापूर्वी, पण आता ती कशाच्या आधारे म्हणतात त्यांना माहिती, कारण सगळी जी आहेत बाळासाहेब लांडगे सर असतील, शरद पवार साहेब अध्यक्ष आहेत, बाळासाहेब लांडगे सरचिटणीस आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे, आणि ही परिषद रीत म्हणजे अधिकृत आहे.
अलो महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनची दोन हजार पंचवीसपर्यंत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता आहे आणि तसं पत्र आहे परिषदेकडं. जे महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष अजितदादा पवार आहेत त्यांनी पत्र दिलेलं आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला मान्यता दिली. त्याच्यामुळं जे सर्टिफिकेट स्पर्धेत खेळलेल्या मुलांचे आहे ती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचेच व्हेरिफिकेशन होणार. म्हणजे नोकर भरतीला असतील किंवा शालेय ते ग्रेस गुण गुणासाठी असेल तर हे अधिकार महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेला. आता ते जे काय चाललं आहे ते दाबून चाललं आहे, अनलिगली चाललं आहे. आता त्याच्यावर बोलायचं म्हणजे ते फार
मग ही स्पर्धा म्हणजे मुलांच्या आयुष्याशी खेळ नाही आहे का?
हां खेळात स्वतः मुलंच प्रतिक्रिया द्यायला लागल्यात ना. सर्टिफिकेट घेऊन गेलं तर व्हेरिफिकेशन होत नाहीत ना, मुलं स्वतः बोलायला लागल्यात ते. मग आता मुलासने आम्ही बंधन का घालू शकत नाही की कारण आर्थिक बळ मिळायला लागलं आहे, चार पैसे मुलासनी देतात, ते मुलांना नको तरी कसं म्हणणार. आता तीच मुलं काल आमच्याकडं पण खेळीत ना कोल्हापूर जिल्ह्यातनं ट्रायलला, काल तिथनं नंबर काढून आलेले मुलं आमच्याकडे पण केलं तर ते उद्या आणि तिथं खेळणार ना. पैलवानांच्यावर कुणी वैयक्तिक अन्याय, पण जे चाललंय हे चुकीचं चाललंय, एवढंच याबद्दल.
काका पवारांनी म्हणलं की अ, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा व्हायच्या अगोदरच महाराष्ट्र केसरी ठरवला जातो, याबद्दल तुम्हाला काय वाटते? काका पवारांचं हे वक्तव्य कितपत योग्य आहे?
आता त्याच्यावरती काका पवारच उत्तर देऊ शकतील, कारण काका पवार हे महाराष्ट्राचे कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष होते, कारण त्यांना आहेत आणि त्यांना ते आता आहेत इकडं.
आहेत आता पदावर पण आहे.
त्याने आता जी प्रतिक्रिया दिल्या त्याच्यावर आम्ही आम्ही बोलायचं म्हणजे प आम्ही त्या पदावर पण नाही, पण त्यांनी जे बोलल्या त्यात काय ते तथ्य असल्याशिवाय ते बोलतात का?
मोरड सर बोलतो मास्को.
मी एकोणीसशे सदुसष्टपासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा खेळाडू म्हणून पंच्याहत्तरपर्यंत होतो. त्यानंतर मी पदाधिकारी म्हणून त्या संस्थेत काम करतो आज अखेर. आपणाला काय विचारायचं ते विचारा.
अहिल्यानगरमध्ये जी कुस्ती झाली शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ, या ह्या कुस्तीकडे कशा पद्धतीने तुम्ही बघताय? निर्णय योग्य होता? शिवराज राक्षेची प्रतिक्रिया त्याच्याबद्दल थोडं.
कु कुस्तीगीर परिषदेनं म्हणजे आपल्या ती अहिल्यादेवीला जे म स्पर्धा झाली ते ऑलिम्पिक असोसिएशनच्या किंवा जागतिक फेडरेशनचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच ते कुस्ती घ्यावी लागते आणि त्या नियमाचंच त्यांनी पालन करावं लागतं.
मग ही स्पर्धा
आणि त्यासाठी दो एक आखाडा प्रमुख, एक आतला रेफरी, एक साईड पंच, त्याशिवाय जुरी निर्णय देणारा जुरी अपील म्हणून एक ठेवलेला असतो. ह्या चौघांचं एक मत. ती कुस्ती झाली, मी ज्यावेळा मॅ टी व्हीवर बघितलं त्यावेळेला ह्यांचं असं कधी चर्चा झालेली किंवा मिटिंग झालेली किंवा काय झालेलं हे मला तरी दिसालेलं नाही. त्यामुळं त्यांच्याशी काय चर्चा त्यांनी केली आणि तुम्ही पत्रकारांनी पण त्या पं ज्यांनी पंचाचं काम करतात ज्या स्पर्धेत त्या पंचांच्या संग कुठल्याही प पत्रकारांनी चर्चा केलेली मला दिसाली नाही.
तांत्रिक कमिटीचे प्रमुख ते कोण असतात?
पर तांत्रिक कमिटीचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बी चर्चा केली नाही, जुरी अपील संघी चर्चा केलेली नाही. मी न चर्चा करता किंवा न त्या आतल्या रेफरीनं ज्याच्या साईटवर ती कुस्ती पडलेली असती त्या साईडच्या आखाडा प्रमुखकडे पडलेले असेल त्याचं ओपनिंग घ्यायला पाहिजे, नसेल तर साईड पंचाकडे पडलेले असेल तर त्याची मान्यता घेतल्याशिवाय त्याला विसर वाजवता येत नाही. हा जागतिकचा नियमाचा नियम आहे.
पण.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.